या शिवस्वराज्य यात्रेला किमान आम्ही 3000 लोकांची व्यवस्था केलेली आहे सभेकरता, परंतु त्याहीपेक्षा जास्त लोक निश्चितपणे उपस्थित राहणार आहेत. सबंध मतदारसंघामधनं या ठिकाणी लोक येत आहेत. केवळ एखाद्या भागातले किंबहुना एका ठिकाणचे लोक आम्ही बोलवलेले नाही, किंबहुना एखाद्या ठराविक समाजाला निमंत्रण नाही आहे, हे सर्वांना निमंत्रण आहे, हे सर्व लोक येणार आहेत. या सभेला प्रमुख पाहुणे जे उपस्थित राहणार आहेत त्याच्यात आमचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील आहेत, खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे आहेत, आमदार जितेंद्रजी आव्हाड आहेत, महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे आहेत, युवकचे अध्यक्ष मेहबूबभाई आहेत, त्याचप्रमाणे आपले लोकप्रिय खासदार भास्कररावजी भगरे सर आणि जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातीलही सर्व नेते मंडळींना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. मला खात्री आहे की त्यामध्ये सर्वच उपस्थित असतील. तुम्हालाही कदाचित आश्चर्य वाटेल की बा हे कसे हजर आहे, परंतु ते असतील असं मी या ठिकाणी आवर्जून.